अशी पाखरं येती. वाचक स्वर प्राध्यापक डॉक्टर Kiran Gangapurkar. लेखक अनामिक. अशी पाखरं येती. श्री अजय कटारिया यांना सादर समर्पित. पुण्यामध्ये आप्पा बळवंत चौकाचं नाक जिथून सुरू होतं तिथं चॉईस नावाचं पुस्तकाचं दुकान आहे. दुकानाच्या मालकांचं नाव आहे श्री अजय कटारिया. बरोबर 6 वर्षापूर्वी एका स्नेहांच्या माध्यमातून त्यांची आणि माझी ओळख झाली. बोलता बोलता ते म्हणाले, माझं पुस्तकाचं दुकान आहे, कधी काही लागलं तर या. भीक मागणाऱ्या अनाथ मुलांना आपण दत्तक घेऊन त्यांचं शैक्षणिक पालकत्व स्वीकारलं आहे. दरवर्षी मला खूप शैक्षणिक साहित्य लागतंच. कटारिया साहेबांच्या चॉईस दुकानात गेलो तर थोडी सूट मिळेल आणि चांगल्या क्वालिटीचं साहित्य मिळेल हा स्वार्थी विचार करून मी त्यांना 4-5 वर्षापूर्वी प्रथमच सर्व शैक्षणिक साहित्याची लिस्ट दिली. त्यानंतर 2 दिवसांनी सर्व साहित्य आलं. बॉक्स उघडून पाहिला तर आम्ही दिलेल्या लिस्टपेक्षा सामान कितीतरी जास्त होतं. आम्ही एक वही मागितली तिथे 5 वह्या गेल्या. एक दप्तर मागितलं तिथे 5 दप्तरं होती. 5 कंपासपेट्या मागितल्या तिथे 25 होत्या. मी लागलीच त्यांना फोन करून म्हणालो, कटारिया साहेब, बहुतेक हा दुसऱ्यांचा बॉक्स आमच्याकडे आलाय वाटतं, ही आमची लिस्ट नव्हे. <laughs> ते हसून म्हणाले, असू द्या हो डॉक्टर, अनाथ पोरांना शिकवताय, थोडं इकडे तिकडे चालणारच, पोरं आहेत ती, घ्या आमच्याकडून डोनेशन समजून, बाकी काय. एक्स्ट्रा सामानांची मी त्यांना देणगी म्हणून पावती दिली. त्यांनी ती हसतच खिशात ठेवली. पुढच्या वर्षी म्हणजे साधारणतः 2021ला त्यांना पुन्हा लिस्ट दिली. पुन्हा 5 पट सामान जास्त होतं. मी पुन्हा तोच फोन केला, पुन्हा त्यांचं तेच उत्तर आलं. एक्स्ट्रा सामानांची मी त्यांना पुन्हा पावती दिली. ती पावती हसत त्यांनी पुन्हा खिशात ठेवली. एकावर एक फ्री ही बिझनेस स्ट्रॅटेजी मी समजू शकतो, पण एकावर 5 फ्री <laughs> अजीबच वाटलं मला सगळं. मग 2022 साल उजाडलं. यावेळी सामानाची लिस्ट घेऊन मी स्वतः दुकानात गेलो. दुकानामध्ये भरपूर कर्मचारी आहेत, परंतु माझ्याकडची लिस्ट घेऊन त्यांनी स्वतः सामान बांधायला सुरुवात केली. मी सगळं बारकाईनं पाहत होतो. माझ्या लिस्टपेक्षा 5 पटीनं जास्त गोष्टी ते स्वतःच्या हातानं बॉक्समध्ये भरत होते. मी त्यांना म्हणालो, साहेब, आपण आपलं दुकान नुकसान करून का घेता? माझ्या लिस्टप्रमाणेच मला सामान द्या ना.
त्यावर माझ्याकडे न बघता स्टूल घेऊन वरच्या कप्प्यातले सामान काढता काढता म्हणाले, अहो डॉक्टर, भरगच्च भरलेल्या ताटामधून दोन घास चिमण्यांना टाकले म्हणजे आपलं काही नुकसान होत नाही हो. ए, त्या चौथ्या कप्प्यात नवीन माल काढ. त्याचं सगळं लक्ष बॉक्स भरण्याकडे होतं. तरी मी माझं बोलणं रेटत म्हणालो, पण हा आपला व्यवसाय आहे साहेब, मला असं जास्तीचं साहित्य देणं म्हणजे आपला तोटा आहे. मी आवंढा गिळत म्हणालो. तितक्याच उत्स्फूर्तपणे बॉक्समध्ये साहित्य टाकत ते म्हणाले, साहेब, धंदा म्हणा, व्यवसाय म्हणा, कारभार म्हणा, कारोबार म्हणा, जे काही करायचं ते नफ्यासाठी. अहो, मी पक्का व्यापारी आहे, तोट्यामध्ये कधीच व्यापार केला नाही मी. आत्ता बी मी काही तोट्यामंदी नाहीच आहे, नफ्यामंदीच आहे. चष्म्या मागून डोळे मिचकावत ते बोलले. मागितलेल्या गोष्टीपेक्षा पाचपटीने भरलेले बॉक्सकडे बघत हे कसं काय बुवा, हा प्रश्न मला विचारायचा होता. माझा बावळट चेहरा त्यांना कदाचित दिसला असावा. अरे छोटू, आपल्याकडच्या दुहेरी वह्या संपल्या का रे? शेजारच्या दुकानातून 10 डझन मागव आणि घाल त्या बॉक्समध्ये. हात झटकत ते बोलले. माझा बावळट चेहरा अजून तसाच असावा, पण नफा तोटाचा त्यांनी मग उलगडा केला. अहो डॉक्टर, तुम्ही किती बी नाही म्हटले ना तरी मी जास्तीचं सामान पाहून तुम्हाला आनंद देतो की नाही? हा, तोच माझा नफा. अहो 10 पोरं नाही, आता तुम्ही 50 पोरांना सामान देऊ शकता. त्या पोरांना आनंद होतो की नाही? हा, तोच माझा नफा. कटारिया काका कोण हे पोरांना कधी कळणार? पण 50 पोरं शिकत आहे याचा मला आनंद होणार की नाही? तोच माझा नफा आहे. अहो, जन्माला येऊन आपण कोणाच्या उपयोगी पडलो नाही हा खरा तोटा. हां, तोटा या शब्दावर जोर देत डाव्या हाताच्या तळा हातावर उजव्या हातानं त्यांनी जोरदार टाळी मारली. आपण तोट्यामध्ये धंदाच करत नाही साहेब, पक्का व्यापारी आहे मी. काउंटरवरच्या टेबलावर बोटांनी तबला वाजवत ते म्हणाले, ए जरा चाय सांग ना डॉक्टरला.
तोट्याची शेती करून आनंदाची बाग फुलवत नफ्याची फुलं वेचणाऱ्या या माणसापुढे मी मनोमन नतमस्तक झालो होतो. चहाचा घोट घेऊन मी त्यांना म्हणालो, सर, पण हे दुकान आणि याचं नुकसान किती आहे तुमचं? यात विनाकारण खर्च खूप आहे. <laughs> ते पुन्हा हसत म्हणाले, डॉक्टर, अहो पोरगं तुमचं असो की माझं असो की आणखी कोणाचं असो, पोराच्या शिक्षणावर झालेला खर्च मी खर्च समजतच नाही. पोरांच्या शिक्षणासाठी केलेला खर्च हा भविष्यामध्ये भरभक्कम परतावा देणारी गुंतवणूक असते. अहो गोरगरिबांची पोरं शिकली तोच माझा परतावा. मग खर्च झालाच कुठं हो? आलतू फालतू स्कीममध्ये आपण पैसा गुंतवतोच ना. <laughs> सांगितलं ना मी, अहो साहेब, मी पक्का व्यापारी आहे. मी खर्च केला नाही साहेब, फक्त गुंतवणूक केली आहे. माझ्या पोरांवर गुंतवणूक केली आहे. बघा, <laughs> भर भक्कम परतावा येणार मला. येणारच म्हणताना पुन्हा डाव्या हाताच्या तळहातावर उजव्या हातानं त्यांनी जोरदार टाळी मारली. मी भारावून म्हणालो, या अनाथ मुलांसाठी तुम्ही किती करता आहात? अहो अनाथ कशानं हो? अहो पालक म्हणून तुम्ही आहे, मी आहे. काय डॉक्टर तुम्ही सुद्धा काय बोलताय? चहा संपवा तो, असं म्हणत पुन्हा टेबलावर त्यांनी हसत हसत तबला वाजवायला सुरुवात केली. तो तबला होता की माझ्या हृदयाची धडधड, माझं मलाच कळलं नाही. शर्टाच्या बाहीला डोळे पुसत कठारिया साहेबांनी नजर चुकवत मी बाहेर पडलो. सर्व साहित्य घेऊन मी आलो. 10 ऐवजी 50 मुलांना ते वाटलं. कुठेतरी एक अपराधीपणाची भावना होती. भावनेच्या भरामध्ये हा वेडा माणूस स्वतःला आणि स्वतःच्या दुकानाला खूप नुकसान करून घेतो आहे याची मला मनोमन जाणीव होती. याच प्रेमाच्या भावनेतून 2023 साली मी त्यांच्याकडे ऑर्डरच दिली नाही. आप्पा बळवंत चौकातल्या दुसऱ्या एका नामांकित दुकानातून मी साहित्य विकत घेण्यासाठी ऑर्डर दिली. अहो लिस्ट नीट लिहून आणायची ना, अक्षर तुमचं तुम्हाला तरी कळतंय का?
बाजूला थांबा जरा आणि बाकीचे ग्राहकही बघू देत मला. आणि वेळ किती लागेल म्हणून काय विचारता? हां, एवढं एकच काम आहे काय? आणि सामान काय आहे ते आत्ताच मोजून घ्या, पुन्हा कटकट करायची नाही. ए, मराठी भाषा कळत नाही, दुसऱ्या भाषेत सांग ना त्यांना जरा. असा स्वतःचाच पाण उतारा करून घेतला मी. आणि त्यानंतर कॅरीबॅगचे सुटे पैसे देईपर्यंत आम्हाला वस्तूंना सुद्धा त्याने हात लावू दिला नाही. हरकत नाही, जगात सगळेच काही कटारिया साहेब जन्माला आले नसतात, वेगवेगळा अनुभव असतो. असो, हा प्रकार पुढे कटारिया साहेबांना कसा कळला कोण जाणे. एके दिवशी शंकर महाराज मठाजवळ भीक मागणाऱ्या लोकांना मी तपासत असताना ते तावा तावानं आले. चेहऱ्यावरचा मृदुभाव, ओठांवरची मृदू वाणी त्यावेळी लुप्त झाली होती. हे डॉक्टर, तुम्ही स्वतःला समजतात काय? काय सेवा करण्याचा मक्ता काय तुम्ही स्वतःच घेतलाय का? आणि फार सेवा आम्ही करत होतो, आमच्या हातून ती सेवाही काढून घेण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? सेवा करणं हा माझा अधिकार आहे आणि तो तुम्ही माझ्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. मी कदापि तुम्हाला माफ करणार नाही. समजतात काय स्वतःला? रागाने थरथरत कापत बोलत होते. या जमदग्नीपुढे मी साक्षात नतमस्तक झालो. पायावर डोकं टेकवलं आणि त्यांच्या प्रेमाचा राग माझ्या झोळीमध्ये मनसोक्त भरून घेतला. तुम्हाला ऑर्डर न देण्यामागे माझी काय भावना आहे हे सर्व मी त्यांना उलगडून सांगितलं. क्षणात त्या जमदग्नीच्या डोळ्यातूनही अश्रू ओघळले. बघा ना कसं आहे, स्वतःचे अधिकार मिळवण्यासाठी लोक आंदोलनं करतात, उपोषणाला बसतात, रस्ता रोको करतात आणि सेवा करण्याचा अधिकार मिळवण्यासाठी हा माणूस माझ्याशी माझ्याशी भांडला, माझ्याशी भांडला. त्यानंतर पुढे 2-3 वेळा मोघम भेटी झाल्या.
आणि मग 2024 साल उजाडलं. या वर्षीची शैक्षणिक ऑर्डर चॉईसमध्ये देण्याव्यतिरिक्त मला दुसरा कुठलाही चॉईस नव्हता. मी 13 जून 2024ला कटारिया साहेबांच्या फोनवर फोन केला. पलीकडून आवाज आला, हॅलो, हा मी चिराग बोलतो आहे. चिराग हे कटारिया साहेबांचे सुपुत्र, चार्टर्ड अकाउंटंट आहेत व्यवसायाने. अरे हॅलो चिराग, अरे कटारिया साहेब कुठे गेलेत? त्यांना फोन दे ना. सर, बाबा गेले. पलीकडून मंद आवाज आला. आमचा हा माणूस कोणाला तरी मदत करण्यासाठी कोणाच्या तरी पाठी धावतच असतो, सतत फिरफिर फिरफिर फिरत असतो, हे मला माहिती होतं. त्या भावनेनंच मी बोललो, अच्छा चिराग गेलेत का बाहेर? बरं, पुन्हा कधी येतील? <laughs> तसं नाही, बाबा गेलेत सर, परत पुन्हा कधी न येण्यासाठी गेलेत. तुम्हाला माहीत नाही का? माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली. मी सुन्न झालो. काय ऐकतोय मी? माझा माझ्यावर विश्वास बसेना. भानावर आलो तेव्हा मात्र या माणसाची मला भयंकर चीड आली. अहो, पलीकडच्या चौकात जाताना सुद्धा घरात आपण सांगून जातो. इतक्या मोठ्या प्रवासाला जाताना साधं आम्हाला सांगण्याची, निरोप घेण्याची सुद्धा त्याला गरज वाटू नये. भांडून सेवेचा अधिकार मागता आणि असे बेजबाबदारपणे सर्वांना सोडून जाता. आमच्या पोरांना पोरकं करून घेण्याचा अधिकार कोणी दिला तुम्हाला? आणि हे असं काउंटरवर तबला वाजवत आम्हाला अशा का दाखवलं तुम्ही? कटारे साहेब, आता मी सुद्धा तुम्हाला माफ नाही करणार. सर, काही काम होतं का? चिरागचा फोन अजून चालूच होता. पलीकडून चिराग सरांचा आवाज आला, नाही, शैक्षणिक साहित्याची ऑर्डर द्यायची होती. मी शांतपणे बोललो, ठीक आहे ना सर, 2 दिवसात पाठवतो. तितक्या शांतपणे उत्तर आलं.
2 दिवसांनी सामान आलं. मी बॉक्स खोलला. आम्ही जिथे एक वही मागितली तिथे 5 वह्या, एक दप्तर मागितलं तिथे 5 दप्तर, 5 कंपास पेट्या मागितल्या तिथे 25 होत्या. मी चिराग सरांना फोन केला, म्हणालो, अरे चिराग सर, बहुतेक या दुसऱ्यांदा बॉक्स आमच्याकडे आलेला आहे. अहो, आमची लिस्ट नव्हे, काहीतरी चूक झाली असावी. चिराग सर म्हणाले, सर, मी चार्टर्ड अकाउंटंट आहे. आकड्यांच्या खेळामध्ये मी कधीच चुकणार नाही. तुम्ही दिलेलं सामान मी अतिशय काटेकोरपणे मोजून मापून स्वतःच्या हातानं बॉक्समध्ये भरलं आहे, चूक नाही होणार. अहो पण चिराग सर, एका वस्तूच्या बदल्यात 5-5 वस्तू आल्या आहेत आम्हाला. अच्छा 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 अच्छा, <laughs> त्या एक्स्ट्रा वस्तू का? <laughs> त्या मी नाही, बाबांनी पाठवल्या असतील कदाचित. आणि फोन कट झाला. इतका वेळ धरून ठेवलेला बांध आता फुटून गेला होता. कटारिया साहेब चिरंतन प्रवासाला निघून गेले, पण जाताना आपल्या विचारांची एक पणती मात्र मागे ठेवून गेले. आणि या पणतीला नाव सुद्धा काय सुंदर दिलंय बघा, चिराग. वा. यानंतर 15 जून 1924ला सर्व चिल्ल्या पिल्लांना बोलवून शैक्षणिक साहित्य दिलं. नवीन वही, नवीन पुस्तक, नवीन दप्तर, नवीन कंपास पेटी पाहून या सगळ्या चिमण्यांना आनंदानं चिवचिवाट करू लागले. पण या चिवचिवणाऱ्या चिमण्यांना आता कोणत्या तोंडानं सांगू, बाळांनो, आज खऱ्या अर्थानं तुम्ही पोरके झालात रे, आणि तुमच्याबरोबर मी सुद्धा पोरका झालोय, मी सुद्धा पोरका झालोय. वाचक स्वर प्राध्यापक डॉक्टर Kiran Gangapurkar.